हॅलो फ्रेंड्स, पोटावरची चरबी कमी होण्यासाठी आणि वजन कमी होण्यासाठी निरनिराळे डिटॉक्स ड्रिंक मी नेहमीच तुमच्यासोबत शेअर करत असते. आता लेटेस्ट एक व्हिडिओ पोस्ट केला आणि त्यामध्ये बऱ्याच जणांचे कमेंट आले की यामध्ये सगळे उष्णता वाढवणारे गरम पदार्थ, मसाल्याचे पदार्थ आहेत, ते आम्हाला चालतील का, कारण पित्ताचा त्रास आहे, उष्णतेचा त्रास आहे. तर जनरली काय असतं की चरबी वितळवण्यासाठी जे काही गरम मसाल्याचे पदार्थ आहेत ते आपल्याला जास्त बेनिफिशियल असतातच, परंतु जर तुम्हाला उष्णतेचा त्रास असेल, पित्ताचा जास्त त्रास असेल तर मात्र हे पदार्थ घेणे टाळावेत किंवा कमी प्रमाणात घ्यावं. त्यामुळे आज जे डिटॉक्स ड्रिंक मी तुम्हाला सांगणार आहे त्यामुळे तुमच्या शरीरातील उष्णता अजिबात वाढणार नाही, ते तुम्हाला गरम देखील पडणार नाही. म्हणजे ते कूलिंग असून देखील तुमची चरबी कमी करण्यासाठी, त्याचबरोबर तुमचं डायजेशन इम्प्रूव्ह होण्यासाठी मदत करतील. त्यासाठी दोनच घटक आपल्याला लागणार आहेत. पहिलं आहे बडीशेप आणि दुसरं आहे मिंट किंवा पुदिन्याचे पानं. सिंपल आहे, दोन्हीही डायजेशन इम्प्रूव्ह करण्यासाठी मदत करतात. त्यामुळे जेवल्यानंतर पाचक स्वरूपात आपण बडीशेप आवर्जून खातो. पुदिना देखील तुमचं पचनशक्ती वाढवण्यासाठी, अपचन असेल, गॅसेस असतील किंवा मलावष्टंभ, बद्धकोष्ठता असेल तर हे सगळं या दोन्ही पदार्थांमुळे दूर होतं. तर करायचं काय, तर रात्री झोपताना अर्धा लिटर पाण्यामध्ये 1 चमचा बडीशेप तुम्हाला क्रश करून थोडीशी टाकायची आहे आणि 10 ते 12 पुदिन्याचे पानं स्वच्छ धुवून टाकायचे आहेत. रात्रभर ते झाकून ठेवायचं आणि सकाळी उठल्यानंतर गाळून घ्यायचं आणि हे जे पाणी आहे ते तुम्हाला नाश्त्यानंतर आणि दुपारच्या जेवल्यानंतर आणि रात्रीच्या जेवल्यानंतर दिवसभरातून 3 वेळा डिवाइड करून घेतलं तरी चालेल. विशेष करून जेवणानंतर घेतल्यामुळे तुमची पचनशक्ती सुधारेल आणि त्यामुळे वजन कमी होण्यासाठी आणि चरबी कमी होण्यासाठी.